जमात ए इस्लामी वूमेंस विंग अँड स्कॉलर्स कॉन्व्हेंटच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण. जमात ए इस्लामी हिंद Jalgaon Jamod women's wing and scholars English convent यांच्या संयुक्त विद्यमाने आज राजा पार्क, जळगाव जामोद इथं वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट पर्यावरण संवर्धन आणि हरित क्रांतीचा प्रचार करणे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर समीना शाकीर खान यांनी विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचं महत्त्व समजावून सांगितले. आपल्या भाषणात त्यांनी वृक्षारोपणाच्या अनेक फायद्यांवर प्रकाश टाकला आणि त्यांनी सांगितले की वृक्ष हे पृथ्वीवरील ऑक्सिजनचे प्रमुख स्रोत आहे. ते पर वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि शुद्ध ऑक्सिजनचे उत्पादन करतात, ज्यामुळे हवेची गुणवत्ता सुधारते. तसेच वृक्ष मातीचे धूप रोखतात आणि पावसाचे पाणी जमिनीत शोषून घेतात, ज्यामुळे भूजल पातळी वाढते. डॉक्टर खान यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करताना म्हटले, आज आपण केलेले वृक्षारोपण भविष्यातील पिढ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. वृक्ष आपल्याला सावली, अन्न, औषध आणि इंधन देतात. शिवाय वृक्षारोपणामुळे जैवविविधता वाढते आणि वन्यजीवांना आसरा मिळतो. कार्यक्रमात डॉक्टर समीना शाकीर खान, गझल मॅम, स्कॉलरचे संस्थापक अध्यक्ष शारिक, आशिक, सबा आणि इतर शिक्षक तसेच पालक उपस्थित होते. सर्वांनी मिळून विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड केली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळून या आठवड्यात शंभर वृक्ष लावण्याचा संकल्प केलाय. या उपक्रमामुळे विद्यार्थी पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.